नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे भांबरी चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये जे बार्शी रोड आहे, एक नंबर चौक M I D C corner, तिथून गेल्यानंतर जे नावंदरचा प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे वन बी एच के तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेले आहे. लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी नाही. वन गेट कॉलनी आहे, खूप प्रशस्त मोठी कॉलनी आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. समोरील बाजूला बघू शकता, या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावरती आहे, लिफ्ट नाही, वन गेट कॉलनी आहे. आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. मंदिरासाठी जागा आहे, एंट्रीला मोठी कमान आहे. एम I D C परिसरामध्ये हा जो वन बी एच के आहे तो येतो. या ठिकाणी मालक बाहेरगावी राहतात. फ्लॅटचा जास्त यूज नसल्यामुळे थोडंसं आतमध्ये घाण झालेलं आहे. समोरील बाजूला बघू शकता, हे साडेचारशे ते पावणे पाचशे स्क्वेअर फुटामध्ये असलेला हा one B H K flat आहे. ज्यांना one B H K Latur शहरापासून जवळ पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण असे फ्लॅट लवकर उपलब्ध होत नाहीत आणि किंमत देखील योग्य आहे. फक्त अठरा लाखामध्ये तुम्हाला वन गेट कॉलनीमध्ये चांगल्या सोसायटीमध्ये फ्लॅट मिळणार आहे. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकते, या ठिकाणी सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूमची व्यवस्था आहे.